काय नाव सर आपलं?
कैलास प्रभू सोनवणे.
कैलास सोनवणे. बीड लोकसभेची रणधुमाळी चालू आहे.
हो.
एकूण वातावरण खूप तापलेलं आहे.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, ताई साहेबांचा सहज विजय होऊ शकतोय, काय अडचण नाही कुठे. आणि ताईने 14 ते 19ला मंत्रिपद असताना कामं करून दाखवले, ते जनतेला माहिती आहे. आणि जनता ही विकासाच्या मागे आहे, काही कुठली अडचण नाही. देशात मोदीची हवा आहे, तशी बीड जिल्ह्यात पण ताईची हवा आहे. खूप चांगल्या पद्धतीनं तरी 2-2.5 लाख मताने ताई निवडून येतील ही अपेक्षा आहे कार्यकर्त्याच्या. आणि जे पत्रकाराच्या जे सर्वेनुसार ही लक्ष द्यायले.
सर्व म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास आहे का की येणाऱ्या 13 तारखेला म्हणजे खासदार म्हणून बीडच्या पंकजाताई मुंडेच?
हो हो, 100% येतील ताईच निवडून. ती संघर्ष करण्यात, विकास करण्यात खूप म्हणजे काम करू शकतात हे मोदी सरकारमध्ये. ही सर्व बीड वासियांना ह्याची अपेक्षा आहे आणि वाटतंय त्यांनी करू शकतात, बाकी कोणी नाही.
समोर मराठा उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काही नाही, मराठा सोबत ताई सोबत आहे, मुंडे साहेबासोबत होता. भारतीय जनता पार्टीचे बरेच कार्यकर्ते त्यांनी कामं केलेले आहेत आणि त्यांच्या गावाने विकास केलेला आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या मागं आहेत. अपवाद आहे मराठा आरक्षणाचा जे मुद्दा आहे, विरोधक करतात ते, आणि त्यांचे वैयक्तिक कार्यकर्ते ते विरोध करतात, बाकी कोणी नाही, सोबत आहेत समजे.
म्हणजे सामान्य मराठा त्यांच्या सोबतच आहे असं?
हो, 100% सोबत आहे त्यांच्या.
मोहन भागुजी चाटे, साकुड्या गावचा रहिवासी असून आमच्या गावाला पाण्याचा प्रश्न अति गंभीर होता. 90 पर्यंत तर टँकरच होतं, टँकर यावा तवा प्यावा. मग आम्ही पंचायत समितीला गेलो, कुठेही गेलो, भांडणं करायचे हे करायचे, पण पाणी नव्हतं. पण 95ला ज्यावेळेस साहेब सत्तेत आले त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रात जिथं तलाव होईल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तलाव केले. आमच्या इथं आता 4 नाही 5 तलाव आहेत म्हणल्यावनी. आणि आमचं हाब्रिटी बगर काहीच नव्हतं. तर आता आम्ही गहू, ज्वारी, ऊस हे सगळं पिकवू शकायला. नाहीतर आज जर तळे नसते तर आमचं गाव हे नकाशावर सुद्धा नसतं. का तर 7-8 हजार लोकसंख्या झाली लहान मोठी, आणि टँकरनं पाणी म्हणल्यावर किती भांडणं झाले असते. आणि बाकीचं तर सगळ्या जनतेला माहित आहे की मुंडे साहेबांनी विकास, लोकनेते झालते आणि त्यांनी सगळेच लोक त्यांना मानतात. आता आमच्याकडं आमच्यापेक्षा हे मुस्लिम बांधव जास्त आहेत. आणखीन आम्ही त्यांच्याकडे जाऊन हातापाया पडून आपल्या गावचा विकास करून घेण्यासाठी बाबा हो तुम्ही बी करा. आणि आम्ही हे गाव तर 100% ताईला मत करणार आणि निवडून आणायची प्रयत्न करणार.
काय नाव आपलं?
बळीराम तुकाराम भोसले. आम्ही ह्या गावात त्या गावाला उठून जात होता साहेब. हे मुंडे साहेबाचा उपकार फिटणारच नाही. आणि ताईचं काय नवल, ही ताई तर आली 100%चा प्रश्नच नाही. 100 काय येणार, पाणी केलं उठून गेला.
का एवढा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास काय आहे ताई येणार आहे?
का आता का त्यांचा उपकार फिटणार नाही ना ताईचा, तिच्या बापाचा. बापा काय सांगा, बापाचा उपकार फिटायचा नाही, इतका त्यांचा उपकार आहे आमच्यावर. हा, मुंडे साहेबाचा.
म्हणजे मुंडे साहेबांचं पण पुण्य आहे.
हा, ती पुण्य आहे आणि ती ताई ती 100% आली, त्याचा संबंधच नाही.
अच्छा,
ती केंद्रात गेली वरी गेली, तिचा अडचण नाही. हा.
पण साकूड या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी संत श्री भगवान बाबा चौकामध्ये काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेणार आहोत. नमस्कार,
हा नमस्कार.
काय नाव आपलं?
गोविंद चाटे.
काय सांगाल, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनातला खासदार पंकजा मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हा,
कशाबद्दल त्याच?
ती त्यांनी अगोदर मंत्रीपद भोगलेलं आहे, ग्रामविकास मंत्रीपद.
अच्छा
त्याच्याकडे क्षमता आहे पुढचं मंत्रीपद भेटल्यास विकास करण्याची.
अच्छा
गावचा विकास करू शकतात, जिल्ह्याचा विकास करू शकतात, महाराष्ट्राचा विकास करू शकतात.
अच्छा
आणि त्याचं आश्वासन पण आहे ते गोदाखोऱ्याचं पाणी इकडं महाराष्ट्रात आणण्याचं.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला पंकजाताईला मत देऊन खासदार जिल्हा पाठवायचे.
म्हणजे तुमचा ठाम विश्वास आहे की ते अभ्यासू आहेत आणि त्यांना अगोदरचा अनुभव असल्यामुळे त्या सक्षम आहेत.
सक्षम आहेत आणि निवडून पण त्याच येतील.
किती मतदान येतील?
कमीत कमी 2 लाख मतांनी निवडून येतील ती.
काय नाव आपलं?
राहुल चाटे.
काय सांगाल तुम्ही?
पंकजाताई एक अभ्यासू नेतृत्व आहे.
अच्छा
त्यांनी जे मंत्रिमंडळाच्या कार्यकाळामध्ये ते काम एक सर्व ही रोड आपण जे आलात त्या रोडनी, तो रोड त्यांनीच केलेला आहे.
अच्छा
त्याच्यामुळे इथं पंकजाताईशी दुसरं खासदार होणारच नाही. 100% साकूडमधून पंकजाताईंना मतदान मिळणार. साठवण तलाव आहे, खूप मोठा साठवण तलाव मुंडे साहेबांनी केला होता. त्या साठवण तलावामुळे आज साकूड गाव जिवंत आहे.
अच्छा.
नाहीतर साकूड गावातून स्थलांतर करून बाहेर गावी जावं लागलं असतं, अशी बिकट परिस्थिती. पण आज सर्वत्र पाणी पाणी आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. यामुळे पंकजाताई 100% बीडमधून खासदार होणार, याच्यात काहीच बदल होणार नाही.
शिवनाथ गोचडे.
शिवनाथ गोचडे, काय सांगाल, तुमच्या मनातला आवडता खासदार कोण आहे?
आवडता खासदार पंकजा आहे बाई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हो.
पंकजाताई मुंडेच का?
काय मोदीने पैसे टाकते, शेतकरी पैसे टाकते, राशन फुकट आहे,
अच्छा अच्छा
घरकुलं दिलेत,
अच्छा अच्छा
रोडचे काम केलेत.
अच्छा, म्हणून तुम्हाला पंकजाताई मुंडे वाटत.
हो.
सांगाल बीड लोकसभेसाठी?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे. कशामुळे पंकजाताई मुंडे?
काय विकासाची कामं करतील म्हणून.
विकासाचे कामं करतील म्हणून का केलेत म्हणून?
केलेत बी आणि करतील बी.
अच्छा, केलेत आणि करतील म्हणून तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे यांच्या रूपाने खासदार पाहिजे.
हो हो.